पुण्यामध्ये सध्या गियन बारे सिंड्रोमचे खूप रुग्ण दिसत आहेत. गियन बारे ही फ्रेंच नावं असल्यामुळे त्याच्या स्पेलिंगमध्ये आणि उच्चारामध्ये फरक आहे. तर काय आहे हा गियन बारे सिंड्रोम? ह्याला आपण GBS म्हणूया. तर GBS हा एक ॲटो इम्युन डिसीज आहे. आता ॲटो इम्युन डिसीज म्हणजे काय? तर जेव्हा शरीरावर कोणत्याही प्रकारचे आक्रमण होते, कोणत्याही रोगाचे, कोणत्याही व्हायरस आणि बॅक्टेरियाचे आक्रमण होते, त्यावेळेला त्याच्यापासून आपले संरक्षण करण्याचे काम हे आपल्या रोगप्रतिकारक शक्तीचे असते. पण ॲटो इम्युन डिसीजमध्ये ॲक्च्युली आपली रोगप्रतिकारक शक्तीच आपल्यावर हल्ला करते. म्हणजेच आपल्या रोगप्रतिकारक शक्तीला आपल्या शरीरामधील सेल्स ह्या फॉरेन बॉडी वाटतात आणि त्यांच्यावर आपल्या शरीराची इम्युन सिस्टीम ही आक्रमण करते. मग आता GBS मध्ये नेमके काय होते? तर GBS हा पोस्ट इन्फेक्टिव्ह ॲटोइम्युन डिसीज आहे. म्हणजे कोणत्या तरी प्रकारचे इन्फेक्शन झाल्यानंतर त्याचा ट्रिगर म्हणून आपल्या शरीराची इम्युनिटी ही आपल्यावर आक्रमण करते. सध्या प्राथमिक माहितीमध्ये कॅम्पायलोबॅक्टर जेजुनी ह्या बॅक्टेरियाच्या इन्फेक्शन नंतर GBS होतो असे दिसून येत आहे. म्हणजेच कॅम्पायलोबॅक्टर जेजुनी हा जो बॅक्टेरिया आहे त्याचे इन्फेक्शन होऊन बऱ्याच जणांना ताप किंवा उलट्या, जुलाब असे झाल्याचे दिसून आले आणि त्यानंतर ज्यांची प्रतिकारक क्षमता कमी आहे त्यांना पुढे GBS झाला. मग आता हा संसर्गजन्य आहे का? तर अजिबात नाही. हा आजार संसर्गजन्य नाही, पण कॅम्पायलोबॅक्टर जेजुनी हा ज्यामधून पसरतोय त्याचे मुख्य कारण पाणी दिसून येत आहे. म्हणजेच हा पाण्यामधून हा आजार पसरताना दिसतोय. ह्याच्यामध्ये दिसणारी लक्षणे जी आहेत ही सगळी नर्वस सिस्टीमशी रिलेटेड आहेत. म्हणजेच हातापायांना मुंग्या येणे, मुख्यतः दोन्ही पायांच्या खालचा भाग हा बधीर होणे, त्यांच्यामधील शक्ती नाहीसी झाल्यासारखे होणे किंवा चमका निघणे, पॅरालिसिस झाल्यासारखे लुळे पडणे दोन्ही पाय, अशा नर्वस सिस्टीमशी रिलेटेड लक्षणे ह्याच्यामध्ये दिसतात. ह्या पुढेही पायापासून ह्या लक्षणांची सुरुवात होते आणि पुढे वरवर जात असताना जर ही लक्षणे तीव्र झाली तर मात्र छातीच्या पेशींना त्रास होतो किंवा रिस्पिरेटरी सिस्टीमशी रिलेटेड लक्षणे ह्याच्यामध्ये दिसू शकतात आणि ही अवस्था अत्यवस्था असू शकते. मग आता ह्याच्यावर उपाययोजना कोणती करावी? तर ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा ट्रिगर फॅक्टर जो ठरतोय कॅम्पायलोबॅक्टर जेजुनी, ह्याच्यापासून पहिल्यांदा वाचायला पाहिजे.
मुख्यतः हा पाण्यामधून पसरतोय असे दिसते. तर अशा वेळेला तुम्ही पाणी वापरताना ते उकळून वापरा किंवा ज्या ज्या खाद्यपदार्थांमध्ये पाण्याचं प्रमाण जास्ती आहे, शक्यतो बाहेरचे पदार्थ, तर हे टाळा तुम्ही. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची प्रतिकार क्षमता चांगली ठेवा. प्रतिकार क्षमता चांगली ठेवण्यासाठी तुम्ही दिनचर्येचं पालन करा. तुमची पचनशक्ती चांगली आहे का ते बघा. आयुर्वेदामध्ये ऑटोइम्युन डिसिजेसवर खूप चांगली चिकित्सा आहे. ह्याच्यामध्ये तुमच्या जवळच्या वैद्यांचा सल्ला नक्की घ्या. पण त्यातही काही द्रव्य अशी आहेत की जी तुम्ही वापरू शकता. त्यामध्ये हळद आहे, गुळवेल आहे की जी तुमची प्रतिकार क्षमता चांगली करायला मदत करतात. त्यासोबतच पाणी उकळून वापरताना त्याच्यामध्ये शुद्ध सोनं टाकलं म्हणजेच सुवर्णसिद्ध जल केलं तर त्याचा फायदा खूप चांगला होतो. त्याच्यामुळे तुमची इम्युनिटीही चांगली होते. पण तुमच्या एक गोष्ट लक्षात येते का? मागच्या काही वर्षामध्ये प्रतिकार क्षमता कमी असणाऱ्या लोकांमध्ये किती आजारांना आमंत्रण मिळते आणि ह्या आजारांवर काही ट्रीटमेंटही नाहीये. म्हणजेच आपल्या पापांचे 100 घडे आता भरले. इथून पुढे जर लक्ष दिले नाही, आपल्या आरोग्याची व्यवस्थित काळजी घेतली नाही, आरोग्याचे नियम जर पाळले नाही तर तुमच्यावर मोठं संकट येणार हे नक्की. आणि ह्याच्यासाठी आयुर्वेदाशिवाय चांगला पर्याय नाही. म्हणूनच तुमची आणि तुमच्या सर्व कुटुंबाची प्रतिकार क्षमता सक्षम करा.